नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर तलाठी असेल, कृषी विभाग असेल यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे हे करण्यात आले होते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा केवायसी केलेल्या होत्या. जवळपास दोन महिने झाले, कुठे तीन महिने झाले, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात हे नुकसान भरपाईचे पैसे जमा झाले नाहीत. मग एकंदरीत नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल ती नेमकी कधी जमा केली जाणार, त्यासाठी लागणारा निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटप एकंदरीत कोणकोणत्या जिल्ह्यात हे केलं जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर फळबाग असेल, त्यानंतर तुमचं सोयाबीन असेल, त्यानंतर उडीद असेल, मूग असेल, हरभरा असेल, गहू असेल इत्यादी पिकाचं शेती पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर शेती पिकाचे पंचनामा पंचनामे झाले. कृषी विभागाच्या माध्यमातून जो काही डाटा असेल तो जिल्हाधिकारी यांना देण्यात आला होता, त्याची पडताळणी झाली आणि पडताळणी झाल्यानंतर शेती पिकाचे जे काही नुकसान भरपाईचे केवायसी असतात त्याच्यासाठी आपल्याला तलाठी यांच्या माध्यमातून एक विशिष्ट यादी देण्यात आली होती. विशिष्ट यादी आपण घेतल्यानंतर आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी सुद्धा करण्यात आल्या होत्या. केवायसी झाल्यानंतर बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जी काही असेल ती वाटप करण्याकरता सुरुवात झाली होती. त्या पद्धतीने शेती पिकाचं जे काही नुकसान झालं त्याप्रमाणे कुठे तीन हजार रुपये, कुठे पाच हजार रुपये अशा पद्धतीने नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले होते. त्यानंतर जे काही दुसऱ्या याद्या आल्या, तिसऱ्या याद्या आल्या किंवा चौथ्या याद्या आल्या, त्यामध्ये शेती पिकाचं जे काही नुकसान झालं त्याच्या परत केवायसी केलेल्या आहेत. म्हणजे सामायिक क्षेत्रधारक असतील, उशीर आलेल्या जे काही केवायसीचे नुकसान भरपाईचे जे काही कागदपत्र परत दुरुस्ती करण्यात आले होते आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही केवायसी केल्या होत्या अशा केवायसीचे नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही जमा झाली नाही. जवळपास दोनशे कोटीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाईल अशा पद्धतीची माहिती आता देण्यात आलेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, धाराशिव असेल, पंढरपूर असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, धुळे असेल, त्यानंतर संभाजीनगर असेल, त्यानंतर पंढरपूर असेल, त्यानंतर तुमचा अमरावती असेल, अकोला असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, त्यानंतर यवतमाळ, यव त्यानंतर गडचिरोली, गोंदिया असे जे काही चौतीस जिल्हे आहेत ज्या ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं आणि केवायसी झाल्या परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा देण्यात आलेले आहे. दोनशे कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि शेती पिकाचं जे काही नुकसान झालेलं आहे, मग फळबाग असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल किंवा सोया हरभरा असेल, गहू असेल इत्यादी पिकाचं जे काही नुकसान झालं दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान जे काही नुकसान झालेले आहे, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीची एक महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आता ही रक्कम कधीपासून कधीपर्यंत वाटप केली जाणार आहे, कोणत्या तारखेला हे पैसे वाटप केले जाऊ शकतील, सविस्तर माहिती नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु ज्या पद्धतीने शेती पिकाचं नुकसान झालं, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांची जे काही पडताळणी असेल ती पाहणी करण्यात आलेली आणि शेती पिकाचं जे काही नुकसान झालेले आहे त्याची रक्कम असेल ती जिल्हाधिकाऱ्यांना वितरित करण्यात आलेली आणि ती जी काही रक्कम असेल ती आता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा केली जाणार आहे. जय शिवराय.